हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. तर नवीन वर्षामध्ये ज्यांच्या कोणाचे संकल्प होते की वजन कमी करायचं आहे आम्हाला, त्यासाठी आम्ही हेल्दी खाणार आहोत, व्यायाम करणार आहोत. तर कोणा आता सहा दिवस झालेले आहेत ऑलरेडी आणि सहा दिवसामधला किती दिवस तुम्ही असे सहाचे सहा दिवस कोणी फॉलो केले, सहामधले दोन तीनच दिवस कोणी फॉलो केले, कमेंट करून नक्की सांगा. ह्या वर्षी मी असं ठरवलं की वजन कमी वगैरे काही नाही, फक्त वजन म्हणजे हेल्दी राहायचं आहे बस. कारण वजन कमी करायचं मग त्याच्यात मग ते दुखणी लागतात, त्याच्यापेक्षा असं ठरवलं की घरचं खायचं, हेल्दी खायचं, म्हणजे मग वजन आपोआपच कंट्रोल होईल. जितकं शरीराला कमी करायचं आहे वजन शरीर कर कमी करेलच. आपण फक्त माइंडफुल इटिंग करायचं, हेल्दी खायचं आणि खुश राहायचं. तर आता इथे स्वयंपाकाला करणार आहोत कांद्याची पात. मस्तपैकी छान कोवळी कांद्याची पात आहे. तर हिला पहिल्यांदा मी बघून घेते. तसं तर चांगलीच असते कांद्याची पात, पण तरीसुद्धा प्रत्येक गो पान वगैरे बघितलेलं चांगलं, अळी वगैरे नको त्यावर. मग सर्वात आधी मी बघून घेते, धुतलेली आहे इथे. कांद्याची पात दोन तीन प्रकारात करता येते. एक तर तूर डाळ घालून, मुगाची डाळ घालून किंवा मग दाण्याचं कूट लावून. तर आज इथे आम्ही दाण्याचंच कूट घालून करणार आहोत. तर स्वच्छ धुतल्यानंतर पाणी झटकून घ्यायचं त्यातलं एक्स्ट्राचं आणि मस्तपैकी बारीक बारीक कापायची आहे. कांद्याच्या पातीची भाजी छान लागते. जर तुम्हाला चायनीज फूड आवडत असेल तर फ्राईड राईसमध्ये, मंचुरियनमध्ये, नूडल्समध्ये कांद्याची पात तर ही हवीच. त्याचप्रमाणे भरीतमध्ये पण आपण घालतो कांद्याची पात. तर अशी सर्वच ठिकाणी सूट होते ही कांद्याची पात अशी आहे आणि अत्यंत पौष्टिक भाजी आहे. हिरव्या भाज्या अशाही पौष्टिक असतात डोळ्यांसाठी, त्वचेसाठी, सगळ्या गोष्टींसाठी, तर हिमोग्लोबिनच्या दृष्टीने तर तशीच ही कांद्याची पात आहे. फक्त कांद्याची पात उग्र असते, त्यामुळे ती दुपारच्याच वेळेत म्हणजे दुपारच्या जेवणातच खायची, रात्री शक्यतो टाळायची आहे. आणि कांद्याच्या पातीसोबत जी भाजी असते त्यासोबत ठेचा खूप छान लागतो, म्हणून इथे आई ठेचा करून घेत आहेत. आणि दुसरीकडे मी भाजीला फोडणी देते. तर कढई घेतलेली आहे, कढईमध्ये टाकलेलं आहे तेल. तेल तापलं की त्यामध्ये टाकायची आहे मोहरी. मोहरी मस्त खमंग तडतडू द्यायची आहे आणि घालायचं आहे लसूण. तुमच्याकडे लसूण काय रुपये पाव आहे कमेंट करून जरा नक्की सांगा. ठीक आहे, किती पण असो तो आपल्याला घ्यावा तर लागतोच, कारण बहुगुणी आहे, भाजी त्याच्याशिवाय कंप्लीट होत नाही. आणि त्यानंतर यामध्ये जी बारीक चिरलेली कांद्याची पात आणि खालचे जे कांदे असतात ते पण चिरायचे, तेच घालाय ते पण घालायचे आहे त्यामध्ये. खरं तर आजचा लाँग व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे.
असं वाटत होतं की करू की नको व्हिडिओ, जाऊ दे नाही करणार. अं, असंही चॅनल चांगलं काही चालत नाही आहे. तुम्ही अन म्हणजे ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ते बघत नाही आहेत, ज्यांनी अनसबस्क्राईब केलं आहे ते बघतायत, पण अ, चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, असं काहीतरी होत आहे. मग म्हणून थोडंसं असं वाटत होतं की मग एवढी मेहनत आपण देतोय, मग काय करायचं? असं मन होतंच, नाराज होतं जेव्हा आपण मेहनतीने काहीतरी करतोय आणि जेव्हा त्याला पाहिजे तसं यश मिळत नाही तेव्हा असं वाटतंच. पण मग एक मन म्हटलं माझं की व्हिडिओ बनवणं, त्यानंतर लोकांना काहीतरी चांगलं अ, कंटेंट देणं हे तुला आवडतंय, मग तू कर. जे तुला आवडतंय त्याची तू सुरुवात केलेली आहेस, मग ते तुला आवडतंय म्हणजे तुझा आनंद आहे त्यामध्ये, तर मग तुझ्या आनंदासाठी कर की व्हिडिओ, असं मनातून वाटलं आणि पुन्हा एकदा ट्रायपॉड स्टँड उचलला आणि पुन्हा एकदा व्हिडिओला अ, व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यासोबत अपलोड करत आहे. नवीन-नवीन चांगल्या-चांगल्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन यायचा मी ह्या वर्षात प्रयत्न करणार आहे, जेणेकरून त्या व्हिडिओचे, त्या अ, विषयांची तुम्हाला मदत होईल, त्याच्यातून तुम्हाला इन्स्पिरेशन मिळेल, मोटिवेशन मिळेल. कारण आपण गृहिणींना ना आपण कामं भरपूर करतो, करू शकतो भरपूर, करतो पण, पण आपल्याला कसली गरज असते माहिती आहे का? एका मोटिवेशनची, एका इन्स्पिरेशनची. आणि ते इन्स्पिरेशन घरातल्या कामांसाठी आपल्याला पाहिजे नसतं, ते फक्त आपल्या स्वतःसाठी पाहिजे असतं. स्वतःला नीट ठेवण्यासाठी, मेंटेन ठेवण्यासाठी, हेल्दी राहण्यासाठी आपल्याला ते मोटिवेशनची फार गरज असते. म्हटलं मग त्याच मोटिवेशनला पुढे आपण सगळ्यांसोबत शेअर करूयात आणि सगळ्या गृहिणींना आपल्या चॅनल थ्रू इन्स्पिरेशन देऊयात, आनंदी ठेवूयात. म्हणून म्हटलं चला व्हिडिओ अपलोड करूयात तुमच्यासोबत. तिने लाल तिखट टाकलेली कांद्याची पात बनवून तयार झालेली आहे भाजी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका अशा चांगल्या व्हिडिओमध्ये विथ चांगल्या टॉपिकसोबत. तेव्हा चला तर मग मैत्रिणींनो, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.